घरकाम करताना मन शांत ठेवणं आजकाल सगळ्यात मोठं चॅलेंज झालं आहे. आपण रोज सकाळी उठतो आणि लगेच आपला माइंड स्टार्ट होतो. काय करायचं आहे, कोणती भाजी करायची आहे, कोणतं काम आधी करायचं आहे, कोणासाठी काय काय करायचं आहे, किती करायचं आहे. किचनमध्ये उभं राहिलं ना की आपलं डोकं सतत विचार करत राहतं की काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे आणि मग आपलं माइंड थकून जातं. Because physical कामापेक्षा ना मेंटल लोड जास्त असतो. भांडी घासत असताना फ्युचरची चिंता, कपडे धुत असताना पाठीमागचे पास्टमधले विचार, स्वयंपाक करत असताना वेगळ्या वेगळ्या एक्सपेक्टेशन्स, हे आवडेल का कोणाला, नाही आवडलं तर कोणी खाईल का, मुलांना आवडेल का, मुलं उपाशी तर राहणार नाही ना, असे भरपूर सारे वेगवेगळे थॉट्स एका बाईच्या डोक्यात ना हे सगळं नेहमी चालू असतं. आणि तरी पण बाहेरून सगळ्यांना सगळं नॉर्मलच दिसतं, हसणं, काम करणं, सगळं मॅनेज करणं, पण आतमधून आपल्या माइंडला ना रेस्टची गरज असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, हाऊसवर्क इम्पॉर्टंट आहे, पण तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहात. आपण जेव्हा घरकाम करत असतो ना, सतत घाईमध्ये असतो. सकाळपासून मनात एकच आवाज असतो की चला लवकर करा, अजून भरपूर काम बाकी आहे, अजून कपडे धुवायचे, भांडे घासायचे, पोछा मारायचा राहिला आहे, साफसफाई राहिली आहे. काम आपलं संपतच नाही आणि तरी पण आपल्याला असं वाटतं की आज सगळं परफेक्ट झालं नाही आहे किंवा आज सगळं परफेक्ट झालंच पाहिजे. हा प्रेशर आपल्याला कोणी दिलेला नसतो, आपण आपला आपला तो स्वतःवर ओढून घेतलेला असतो आणि आपण खूप घाईघाई करत असतो सगळ्या कामाला, सगळं लवकरच झालं पाहिजे. आपण स्वतःहून स्वतःला हा प्रेशर घेऊन ठेवतो. पण ऑनेस्टली सांगू का, आपलं घर परफेक्ट नसलं ना तरी चालेल, आपलं आयुष्य तरीही चालत राहतं. त्यामुळे शांतपणे काम करा. आज थोडं काम राहिलं तर लगेच गिल्ट घेऊ नका, उद्या ते कंप्लीट करू शकता तुम्ही. कारण की शेवटी पीस हे जास्त महत्त्वाचं आहे आपल्या परफेक्शनपेक्षा. आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये काम करत असताना तेव्हा घरामध्ये सायलेन्स नका ठेवू, एक काम एन्व्हायरमेंट तयार करा. सायलेन्समध्ये जेव्हा तुम्ही काम करता ना तेव्हा खूप सारे थॉट्स तुमच्या मनामध्ये येत राहतात आणि मग तुमचं माइंड डिस्टर्ब होतं. मग इकडचे तिकडचे विचार, त्याच्यातून मग आणखी निगेटिव्ह थॉट्स पण येतात. त्यापेक्षा ना एक सॉफ्ट म्युझिक बॅकग्राऊंडमध्ये चालू ठेवा. देवाची गाणी तुम्ही लावू शकता, भजन लावू शकता किंवा एखादा पॉझिटिव्ह पॉडकास्ट लावू शकता, वेगवेगळ्या बुक्सचे ऑडिओ तुम्ही लावू शकता. तुम्हाला जे हवं ते तुम्ही लावू शकता आणि मग तुमचं काम करा. म्हणजे तुमचं लक्ष ते ऐकण्यामध्ये राहील आणि काम कधी झालं हे पण कळणार नाही. हे तुमचं मी टाईम विथिन वर्क बनू शकतं. आणखीन एक गोष्ट म्हणजे आपण दिवसभर सगळ्यांशी बोलतो, मुलांशी, घरच्यांशी, नातेवाईकांशी, मित्रमैत्रिणींशी, पण आपण स्वतःशी कधी बोलतो? किंवा जरी बोलत असलो तरी आपण कसं बोलतो याच्याकडे तुम्ही कधी लक्ष दिलंय? नाही ना. जेव्हा आपण घरात सतत काम करत असतो तेव्हा मनात एक आवाज चालू असतो, हे नीट झालं नाही आहे, मी सगळं मॅनेज नाही करू शकत आहे, त्या बायका किती परफेक्ट आहे, हा आवाज ना हळूहळू चालू असतो, आपण मोठ्याने नाही बोलत, पण मनातल्या मनात हे अशा छोट्या छोट्या गोष्टी बोलत राहतो आणि स्वतःला दुखावत राहतो. आणि ऑनेस्टली आपण जे स्वतःशी बोलतो ना तेच आपल्या मनाचं ट्रूथ बनतं. म्हणून आपलं सेल्फ टॉक नेहमी पॉझिटिव्ह असायला पाहिजे, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. स्वतःशी असं बोला ना की मी स्वतः ट्राय करते, मी माझं बेस्ट करेल, या जगात परफेक्ट असं काहीच नाही आहे किंवा मला कोणाला प्रूफ करून दाखवायची गरज नाही आहे, हे मी माझ्यासाठी करते. हा सेल्फ टॉक ना छोटा वाटतो पण इमोशनली तुम्हाला खूप छान स्ट्रेंथ देतो. आणि जेव्हा आपण घरकाम करत असतो ना तेव्हा शरीर एका कामात असतं पण मन मात्र दहा ठिकाणी फिरत असतं. म्हणजे भांडी घासताना उद्या काय करायचं, मुलांचं भविष्य, घर खर्च, कोण काय बोललं, काम एक पण थॉट्स खूप सारे. म्हणूनच घरकाम जे असतं ना ते थकवणारं वाटतं. काम जास्त म्हणून नाही काही, मन ओव्हरलोडेड झालेलं असतं म्हणून. त्यामुळे काम शांतपणे करा. म्हणजे काय, तुम्ही स्लो किंवा लेझी व्हा असं नाही आहे. याचा अर्थ असा की तुम्ही जे काम करताय ना ते त्या क्षणात पूर्ण मनाने करा, म्हणजे दुसरा कोणता थॉट मनात येऊन देऊ नका. समजा जर तुम्ही भांडे घासत असाल तर पाण्याचा आवाज ऐका किंवा भांड्यांची जी शाईन येते, चमक येते ती बघा. जर पोछा मारत असाल तर घर स्वच्छ होताना फील करा, तो फ्रेग्रन्स फील करा. त्याला काय बोलतात माहिती आहे? माइंडफुल वर्किंग बोलतात. जेव्हा आहे ना आपल्याला आपण असं काम करायला शिकतो ना ते आपल्याला खूप हेल्प करतं, आपलं मन प्रेझेंटमध्ये राहतं. आणि जेव्हा आपण असं काम करतो तेव्हा आपल्याला काम जे असतं ते कमी थकवणारं वाटतं, आपली चिडचिड कमी होते आणि आपला स्ट्रेससुद्धा हळूहळू कमी होत राहतो आणि मन शांत राहतं. एकाच वेळी दहा विचार न करता एकाच कामावर फोकस जर ठेवला ना तर आपल्या माइंडलासुद्धा रेस्ट मिळतं. म्हणून आपल्याला ही प्रॅक्टिस करायला पाहिजे. सुरुवात करत असाल ही गोष्ट शिकायला तर फक्त मनातल्या मनात म्हणा की मी जे काम आता करते फक्त हेच काम करणार. मग त्यावेळेस तुम्ही मोबाईल बाजूला ठेवा आणि जर का तुमचं मन भरकटलं तर जेंटली त्या कामाकडे परत मन आणा. माइंडफुल होणं म्हणजे काही मनावर ओरडणं असं नाही आहे, तर मनाला समजवणं आहे. फॉर एक्झाम्पल, समजा भाजी कापताना मन शांत असेल ना तर बघा आपोआप तुम्हाला हात हलका वाटतो. पण तेच जर का तुमचं फ्युचरच्या टेन्शनमध्ये असेल मन तर तेच काम तुम्हाला भारी वाटतं किंवा खूप वेळ घेतं असं वाटतं. तुम्हाला तुमच्या मनामध्ये डिफरन्स लगेच जाणवतो. मैत्रिणींनो, आपण जेव्हा प्रेझेंटमध्ये राहायला शिकतो ना तेव्हा आपण कंपॅरिझन आपोआप कमी करायला लागतो आणि मग आपल्या लक्षात येतं की आपण कुणाशीही स्पर्धेत नाही आहे. त्यामुळे एका वेळी एकच काम करा, एका वेळी एकच क्षण जगा. हे ही हॅबिट खूप छोटी वाटेल पण मन शांत ठेवण्यासाठी खूप महत्त्वाची. आणि एक हॅबिट अशी पण आहे जी तुम्हाला थांबवायची, ती कोणती? तर कंपॅरिझन करणं.
ती बघ कसं मॅनेज करते. हे कंपॅरिझन इमिडिएटली तुम्हाला थांबवायचे. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, प्रत्येकाच्या घरात लोक वेगळे असतात, प्रत्येकाच्या हॅबिट्स वेगळ्या असतात, प्रत्येकाची एनर्जी वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. त्यामुळे कोणाशीही तुम्ही कंपेअर करायला जाऊ नका. एखादी व्यक्ती खूप छान मॅनेज करत असेल तर तिला घरातलं काम कमी असेल, तिच्याकडे हेल्पर्स असतील घरामध्ये किंवा तिला तिच्या घरामध्ये तिचे घरातले मेंबर्स हेल्प करत असतील. त्यामुळे कधीही कोणाशी कंपॅरिझन करू नका. आणि काम करत असताना कंटिन्युअस काम करत राहू नका. मध्ये मध्ये छोटासा ब्रेक घ्या. छोटे छोटे ब्रेक घेणं म्हणजे वेळ वाया घालवणं नाही आहे. आपण असं मानतो की बसलो तर काम राहून जाईल, थांबलो तर काम मागे पडेल किंवा था थांबलो तर कदाचित मला आळस येईल. पण खरं काय आहे माहिती आहे, थकलेलं जे मन असतं ना ते जास्त चुका करतं आणि सतत जो काम करणारा व्यक्ती असतो तो आतून हळूहळू हळूहळू एम्प्टी होत राहतो. त्याच्यामुळे पाच मिनटं शांत बसणं, एखादा कप चहा घेणं, खिडकीतून बाहेर पाहणं हे काही लक्झरी नाही आहे, एक इमोशनल ब्रीथिंग स्पेस आहे. जेव्हा आपण ब्रेक घेतो ना तेव्हा त्या कामापासून पळून नाही जात, तर स्वतःची एनर्जी परत आणत असतो ते काम आणखीन छान पद्धतीने पूर्ण करायला. त्यामुळे आपलं माइंड फ्रेश झालं की तेच काम आपल्याला खूप हलकं वाटायला लागतं आणि खूप छान पद्धतीने आपण ते काम पूर्ण करतो. त्यामुळे लक्षात ठेवा, ब्रेक घेणं हे लेझीपणाचं लक्षण नाही आहे, तर ते स्मार्टपणाचं लक्षण आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे घरातलं जर का कुणी काही बोललं की लगेच आपल्याला वाईट वाटतं किंवा ॲप्रिसिएशन मिळालं नाही तर लगेच मनावर घेतो आपण. पण तसं करत जाऊ नका. काय होतं, प्रत्येकजण त्याच्या त्याच्या स्वतःच्या विचारांमध्ये असतो. प्रत्येकजणाला स्वतःचं वेगळं टेन्शन असतं, भलेही लहान मुलं असू देत किंवा मोठी माणसं असू दे, प्रत्येकजण त्याच्या त्याच्या काहीतरी विचार करत असतात. त्यामुळे त्यांना ते कदाचित लक्षात येत नाही. आणि प्रत्येक वेळेस सायलेन्स म्हणजे इग्नोरन्सच नसून तो सेल्फ रिस्पेक्टसुद्धा असू शकतो. आणखीन एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे स्वतःच्या भावनांचा स्वीकार करा. आपण घरातल्या बायांना नेहमी स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करतो. रडायचं नाही, तक्रार करायची नाही, सगळं मॅनेज करायचं. पण कॉन्स्टंटली स्ट्रॉंग राहणं म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त एक्झिस्टिंग करणे. कधी कधी आपल्याला थकवा येतो, कधी चिडचिड होते, कधी मनातून असं वाटतं की माझ्यासाठी खरंच कुणी आहे का, असं वाटणं चुकीचंही नाही आहे, कारण आपण माणूस आहे. त्यामुळे इमोशन येणं हे काही विकनेस नाही आहे. आजच स्वतःला एवढी तर परवानगी द्या की माझं मन हेवी आहे तर ठीक आहे, ओके. जेव्हा तुम्ही तुमच्या भावना ॲक्सेप्ट करता ना तेव्हा तुमच्या मनावरचा प्रेशर कमी होतो.
आणि तुमची इनर पीस हळूहळू वर येते. मैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, घरकाम रोजचं आहे, ते काही संपणार नाही, पण स्वतःला हरवणं हे ऑप्शनल आहे. आजपासूनच तुम्ही एक निर्णय घ्या की घर साफ करताना मन शांत ठेवायचं. घरातलं जे काम आहे ते कधीच संपत नाही. आज भांडी, उद्या कपडे, स्वयंपाक, पुन्हा तेच तेच साफसफाई. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुमचं आयुष्य घरापुरतंच मर्यादित नाही आहे. तुम्ही फक्त घर साफ करत नाही, तर तुम्ही घराला सांभाळता. तुम्ही जेवण बनवत नाही, तर कुटुंबाला जोडून ठेवता. आणि हे काम कोणीच मोजत नाही, पण त्याच्याशिवाय काही चालतसुद्धा नाही. कधी कधी आपल्याला थकवा येतो, मन भरून येतं, कधी असं वाटतं की माझ्यासाठी कुणी विचार करतंय की नाही. पण आज मला इथे एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही महत्त्वाचे आहात, तुम्ही खूप जास्त महत्त्वाचे आहात. परफेक्ट घर असणं हे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे, तर मन शांत असणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजपासून घरकाम करताना स्वतःवर प्रेशर घ्यायचा नाही, स्वतःवर प्रेम करायचं, स्लो व्हायचं, शांतपणे काम करायचं, मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचं आणि मनाचं ऐकायचं. कारण की स्वतःचं ऐकलं तर तुम्ही खुश राहाल. आज झोपताना स्वतःला एवढंच सांगा की मी आज सिन्सिअर प्रयत्न केला आणि तो पुरेसा आहे. लक्षात ठेवा, तुमची किंमत तुमच्या काम किती करता याच्यावर नाही आहे, तर तुम्ही किती प्रेमाने जगता ना याच्यावर आहे. आजचे हे शब्द जर का तुम्हाला मनाला हलके वाटले असतील ना, तर कमेंट सेक्शनमध्ये फक्त एवढंच लिहा, मी ठीक आहे. कधी कधी तेच दोन शब्द मनाला खूप मोठा दिलासा देतात. आणि video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.